नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आता ना आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे. देवीचे दर्शन घ्या.
येत जाईल.
हे सुटलं रुपया सुटल्या रे धन्यवाद. फायदा नाही का नाही यांचा फायदा आहे.
लाईट खराब आहे ना रे.
काका बोला ना.
राणे साहेब, तुम्ही आलात आमच्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात, तुम्ही सहपत्नीसह दर्शन घेतलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आई जगदंबा तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य देवं हीच प्रार्थना.
हां बोला.
आता या आमच्या शिवाजी चौकाबद्दल बोललं तर वस्तुस्थिती अशी आहे की जवळजवळ मला तरी वाटतंय एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून या इथं घटस्थापना केली जाते आणि त्यावेळेला काही साधनं नव्हती, मोकळं होतं.
देवी जवळ जा.
शिवाजी चौकात एवढी लोकं असायची आणि त्यावेळेपासून वेशभूषा चालू होती. मला आठवतं, मी माझा चौऱ्याऐंशीचा फोटो देखील आहे. वेशभूषा केलेला सर्व प्रथम पारितोषिक मला भेटलं होतं असं. आणि इथे विविध उपक्रम राबविले जातात. रात्री स्पर्धा असतात. परत कोजागिरी पौर्णिमेला मोठा उत्सव या ठिकाणी आमच्या शिवाजी छत्रपती शिवाजी चौकातर्फे करण्यात येतो आणि प्रत्येकाला आपल्या कोजागिरीचा दूध, केशर दूध रात्री दिलं जातं आणि नाश्ता असतं आहे. अशानंतर मग रात्री बारानंतर आरती झाल्यानंतर या देवीची जो काही उत्सव असतो तो समाप्त केल्याचं मंडळातर्फे जाहीर करण्यात येईल.
धन्यवाद काका, आभारी.
हां, जय महाराज, जय जय भवानी.
जय महाराष्ट्र काका. जय भवानी. पाहून घ्या, देवीचे दर्शन घ्या सर्वांनी.
हा, घ्या घ्या. जय माता. हे ना सुरेश काका, हे अध्यक्ष आहे इथे आहे नाही.